तर शिवाजी, एक मिनिट, एक मिनिट हा. शिवाजीनगरमध्ये जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची 55 एकर जमीन आहे आणि त्याची NOC घेतल्याशिवाय बांधकाम परवाना देऊ नये म्हणून वारंवार पत्रव्यवहार इथल्या उद्योग अधिकाऱ्यांनी केलेले आहेत मनपाशी. तसंही असताना इथं टोलेंच्या इमारती उभ्या टाकलेल्या आहेत, ते बी अम्युनिटी झोनमध्ये हॉटेल आहेत, बार आहेत, रेस्टॉरंट आहेत, दारूचे अड्डे आहेत, वाईन मार्ट आहेत, शाळा आहेत. त्याच्यावर आतापर्यंत कुठलीच कारवाई झाली नाही.
सहकारी
सहकारी मालकीची जागा आहे, जिल्हा उद्योगाच्या मालकीची जागा आहे, सोसायटीला लीजवर दिली.
सत्कार केल्यानंतर मला बरं वाटलं होतं.
आम्हाला
घराला सोडून कसं
सर, शिवाजीनगरची औद्योगिक वसाहत मोडीत निघाली.
मला त्याच्यावर बोलता येईल.
शिवाजीनगरची औद्योगिक वसाहत मोडीत निघाली, त्याचा काही आढावा घेतलाय का आपण?
मी तुम्हाला एकच सांगतो, आता जे तुम्ही सांगितलं या बाबतीमध्ये अनधिकृत काही गोष्टी जर चालू असतील तर 100% माझ्या स्तरावर त्याची चौकशी केली. माझ्या स्तरावर, मी अधिकारी पण नेमणार नाही, माझ्या स्तरावर 3 दिवसात चौकशी केली जाईल. कलेक्टरना जशा सूचना दिल्या जातील आणि खरोखरच अशा पद्धतीनं कोणाच्या आशीर्वादानं जर अशा गोष्टी घडत असतील, बार, दारूचे अड्डे असतील, तर त्याच्यावर ऐका ना साहेब.
एक मिनिट, ऐकत ऐकत.
जसं विधानसभेमध्ये एखाद्या आमदारांना सांगितलेलं खरं मानून कारवाई होते, तसं पत्रकारांनी सांगितलेलं खरं मानूनच पुढे बोलतोय. त्याच्यामुळं 100% अशा उद्योगांना थारा दिला जाणार नाही आणि याला आशीर्वाद देणारे जर आमचे अधिकारी असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल.
राजकीय मंडळी
साहेब, मला चौकशी तर करू द्या.
आणि आपले इंगळे साहेब आपली दिशाभूल करतील, कलेक्टरची दिशाभूल
असं कधी शासनामध्ये
अधिकाऱ्यांकडे
आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आणि सरकारमध्ये काम करताना माझी दिशाभूल कोण करणार नाही. दिशाभूल जर केलं आणि त्याच्यातनं वस्तुस्थिती निर्माण झाली तर कायदेशीर कारवाईला त्याला पण सामोरं जावं लागेल. माझी फक्त विनंती अशी आहे की आज आपण मला सांगितलं आणि उद्या.